सर्वांना नमस्कार. शालेय पोषण आहारमध्ये नवीन मेनू कसे ॲड करायचे हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वप्रथम MDM ॲपमध्ये आपण ओपन करायचे आहे. हे ॲप ओपन केल्यानंतर आपणास रोजची हजेरी याला टच केल्यानंतर आजचे जे कडधान्य आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी जुनेच मेनू आहेत आणि या ठिकाणी जुनेच कडधान्यही आहेत. तर या ठिकाणातून आपण लॉग आउट व्हायचे आहे किंवा हा ॲप बंद करून पुन्हा हेच ॲप आपण सुरू करायचे आहे. हे ॲप आपण सुरू केल्यानंतर मास्टर्स रिलोड हे जे टॅब आहे त्या टॅबला आपण टच करायचं आहे. मास्टर्स रिलोड करायचे आहे काय, त्या ठिकाणी ओकेला टच केल्यानंतर या ठिकाणी शालेय पोषण आहारचे नवीन मेनू या ठिकाणी ॲड झालेले असणार आहेत. या ठिकाणी आपण ओकेला टच करून पुन्हा रोजची हजेरीला आपण टच केले असता या ठिकाणी आजचे कडधान्य आहे तेथे टच करूयात. याला टच केल्यानंतर यामध्ये हिरवे मूग, चवळी, हरभरा, चणा, वाटाणा, त्यानंतर व्हेजिटेबल पुलाव, मसाले भात, मटार पुलाव अशा पद्धतीचे जे नवीन मेनू आहेत ते सर्वच मेनू आपणास या ठिकाणी दिसणार आहेत. अशा पद्धतीने आपण आपले ॲप अपडेट केलेले आहे आणि या ठिकाणी नवीन मेनूही आलेले आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.